महानगरपालिकेची बातमी वाचली का नाही की काय टक्केवारीची
होय, वाचली की सगळ्या पेपरला आलंय की. आता काय करायचं, वाईट वाटले, हे काय चाललंय मला हेच समजेना. आणि कुठल्या डिपार्टमेंटमध्ये टक्केवारी नाही तेवढं तर सांगा. माझ्या मनात देशामध्ये सगळ्या डिपार्टमेंटमध्ये टक्केवारीशिवाय काम होत नाही. तुम्हाला खालनं पडत्या टेबला खालनं पाकिट दिल्याशिवाय काम होत नाही, नाही तर क्युऱ्या डिस्कस डिस्कस चर्चा हीच उत्तर आहे. माणूस समाधान नाही त्याला तर आपण काय करणार त्याला? माझ्या म्हणण्यात येतो काय ते आहे.
पूर्वीच्या आमदारांनी जनता याच्यावर तुमचं काय मत आहे?
आता पूर्वीच्या आमदारांचं कसं होतं, असं तिने किनी मताला पैसे कधी दिले नाही. माणसांनी जनतेने त्यांना प्रेमापोटी निवडून दिलेलं असं होतं आणि त्यावेळा ती पण निस्वार्थाने कामं करत होती. पूर्वी पैसा श्रेष्ठ नव्हता, माणुसकी विकास श्रेष्ठ होता, आपुलकीपणा श्रेष्ठ होता. आता नोकऱ्याला होता पण तिने कधी पैसे घेतले नाही. हक्काचे जिथे तिथं नोकऱ्या आहे, तिथं माझी माणसं आहेत, माझी पोरं आहेत, गोरगरीब आहेत, त्यांना लावा, माझे हे काम करा ते करा. कधी असं प्लॅन मंजूर करा पैसे घेतले नाही. हा हक्कानं आहे, माझं घर आहे, हे असं ते आपुलकी प्रेम होती. आता काय झाले, तुम्ही जनता मताला पैसे घेतल्यामुळे खरा भ्रष्टाचार तिथे व्हायला लागला.
अगदी. अनेक प्रश्न आहे दादा की आता सध्या लोकप्रतिनिधींचा अधिकाऱ्यांच्यावर अंकुश राहणार का नाही हा आता असा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
तसे लोकप्रतिनिधींनी निवडून दिले तर जर तुम्ही मताला पैसे देऊन तिथं जर लोकप्रतिनिधीला निवडून दिला तर तो काढायलाच बसलाय. आणि लोकप्रतिनिधी जर क्लिअर असेल तर अधिकार अंकुश होत आहे. लोकप्रतिनिधी पहिला टक्केवारी घेत असला तर त्यांना टक्केवारी म्हणायला अधिकार काय?
नाही, बरोबर आहे.
माझ्या म्हणण्यात येतं काय, माझं मी या मताशी होतो, मला क्वालिटी आणि चांगलं काम पाहिजे, मला देणं नाही घेणं.
नाही, अगदी बरोबर.
आम्ही जी कामं करत होतो आमच्या मत काय होतं, परत परत हे पैसे मिळणार नाही, क्वालिटी आणि चांगलं व्हावं. आता काय मग उरलेलं तुमचं तुम्ही बघा जाऊ ना टक्के. माणूस प्रेमाला लग्नात पण पाकिट देत असते काय, ते काय भ्रष्टाचार नव्ह, प्रेमानं पाकिट देत असते की तुझ्या संसाराला. तसं इलेक्शनला माणसं फिरल्यावर चहा नाश्ता पाणी देत असते, त्याला काय भ्रष्टाचार म्हणून म्हणायचं नसते हो. त्यामुळं लोकपती पहिला तर चांगला पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
माझ्या म्हणण्यात येतो काय, लोकप्रतिनिधी जर चांगला असेल आणि जनतेनं जर लोकप्रतिनिधी चांगला निवडून दिला असेल, जनता पहिली चांगली पाहिजे, जनतेनं लोकप्रतिनिधी चांगला निवडून द्यायला पाहिजे, तरच त्या अधिकाऱ्यांचे अंकुश राहणार, नाहीतरी असंच चालणार.
अगदी बरोबर आहे.
जनता भ्रष्टाचार आहे, लोकप्रतिनिधी भ्रष्टाचार आणि अधिकारी भ्रष्टाचाराला भ्रष्टाचार म्हणायचे अधिकारच नाही. तुम्ही जर मताला पैसे घेत असाल आणि ह्या लोकांना जर भ्रष्टाचार म्हणतात तर ही मोठी चूक आहे. निस्वार्थानं तुम्ही मतदान करा आणि मग त्याला भ्रष्टाचार म्हणा, जर त्याने केला तर. आपणच त्यांना करायला लावतो. आणि या वर्गण्या बिरगण्या जो आहे की नाही, आता या अधिकाऱ्यांना मला वाईट का वाटते, या शासकीय अधिकाऱ्यांनी एवढ्या फॅसिलिटी आहेत, काय कमी आहे सांगा? सातवा आठवा वेतन आहे, गाड्या आहेत, पेट्रोल आहे, पगार म्हणाल तेवढा आहे, तरी पण तुम्ही समाधानी नाही. हा, आणि ज्या संस्थेत राहते तुम्हाला ठेवले कशासाठी? जनतेला नियोजन पद्धत चांगलं काम करा, क्वालिटी काम करा, नियोजनबद्दल माणसाला रिस्पेक्ट द्या, त्यांच्यातनं मार्ग काढून द्या, यासाठी जास्ती दिले का अत्याचारात त्यांचे पैसे खाऊन त्यांच्यावर अन्याय करायसाठी तुम्हाला ठेवले? वास्तविक यांना त्यांनी फाशीपेक्षा मोठी शिक्षा व्हायला पाहिजे जे असे अधिकार. आणि कायदे पण एवढं वाईट आहेत आपलं, असं केलं 3-6 महिन्याने सुटत्यात आणि परत कर्फ्यू बसवत्यात आणि परत आहे तसा मागणं निवडतं. काय चाललंय हे? त्यामुळे भीती नावाचा प्रकार मोडला आणि ह्याला कारणीभूत जनता, लोकप्रतिनिधी आणि मगच अधिकारी. लोकप्रतिनिधी जनता चांगली असेल तर लोकप्रतिनिधी खमक्या पाहिजे, लोकप्रतिनिधी खमक्या असेल तर प्रशासनावर अंकुश लागते, नाही ते राहणार नाही.
येस, अगदी बरोबर.
एका माळ्यातली सगळी मळणी आहे, दुसऱ्यांना नाव न ठेवण्यापेक्षा जो एक डायलॉग आहे पुढच्या ना मागची श्री नागली, म्हणजे त्यातला हा प्रकार झालेला आहे.
बरोबर.
त्यामुळे आपण क्लिअर पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
येस, अगदी बरोबर.
आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये चांगली माणसं आहेत पण ती येत नाही ते ह्या कारणामुळे, या आर्थिक दृष्ट्याच्या कारणामुळे येत नाही.
नाही, बरोबर. हो, अगदी अगदी. येस येस, अगदी
हा, आणि त्यामुळे चांगला विकास होत नाही. माझं म्हणण्याचा हेतू हे होता.
नाही.
हा, आणि बोलणाऱ्याचं तोंड दिसते, आम्ही कुणावर आरोप करत नाही, माझं म्हणणं आहे.
हो,
पण माझं हे मत होतं, तुम्ही चांगली माणसं द्या, मग तुम्ही त्यांना विचारायचा अधिकार ठेवा नाही. आपणच पहिलं भ्रष्टाचार आणि दुसऱ्याला भ्रष्टाचार म्हणणे हे चुकीचं आहे असं मला वाटते. Vijay Salokhe-Sardar.
नाही, बरोबर आहे. नाही, अगदी योग्य आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
येस.